गुड इव्हनिंग, नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी बिलकुल मजेत नाही आहे. आता म्हणता ना तुम्ही का का असं बोलतेस पुष्पा, <laughs> मला हसू पण येईल कारण
हसू नको ग, आम्हाला बघू दे.
<laughs> आता मला हसू येईल कारण आजूबाजूनी माणसं बघतायत मला आणि मी त्यांच्यासमोर ही ब्लॉग ब्लॉगिंग बनवायले. खरं तर मनामध्ये दुःखाचा डो डोंगर पेटलाय माझ्या. त्याचं कारण असं आहे, गडबड करू नका, शांत शांत व्हा. लवकरात लवकर तुम्हाला सांगणार आहे मी की त्याचं काय कारण आहे की, पण त्या दुःखाला मी असं मनामध्ये बंद करून ठेवलंय, कारण जर ते दुःख बाहेर आलं तर आपल्या लेकरांचं काय होईल ह्याचा विचार करून मी ते दुःख बाहेर नाही आणलं, तिथंच ठेवून दिलंय. तर आता मी आले बघा आज कुठं, अंबाजोगाईला. अंबाजोगाईला हे मागलं बॅकग्राऊंड तुम्हाला दिसतंय का? हे आहे पार्लर. पार्लरमध्ये आलते, माझं काही काम नव्हतं ॲक्च्युली, माझ्या इथं मैत्रिणी आहेत त्यामुळं मी आले होते त्यांना भेटायला. आणि खास करून तुम्हाला का आले हे पण माहीत असेल, कारण कालच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलं होतं की उद्याच्याला माझे पोरं जाणार आहेत. गेल्या गुरुवारपासून ते आजच्या मंगळवारपर्यंत माझ्यापाशीच होते. आता तीन तास होते मी त्यांना हॉस्टेलवर सोडून आले. मनामध्ये एवढं दुःख होत होतं, असं रडायला येत होतं, पण नाही का असं इतकं आवरून धरलं स्वतःला, इतकं आवरून धरलं की म्हणलं नाही, आपण जर रडलो तर आपले मुलांचं काय होईल, त्यांच्या मनाला काय वाटेल. ते एकतर लहान आहेत वयाने, त्यांचं वय माझ्यापासून लांब राहण्याचं किंवा त्यांच्या वडिलापासून लांब राहण्याचं नाही हे तुम्हाला पण माहिती आहे. म्हणून मी हा विचार केला, जर आपण रडलो तर त्यांच्या जीवाला काय वाटेल आणि ते काय विचार करतील, तर त्यामुळं मी रडले नाही. म्हणजे सांगताना सध्या इतकं वाईट वाटतंय ना की एक जेव्हा एक आई आपल्या लेकराला आपल्यापासून दूर करते ना, तेव्हा त्या आईला तिचं दुःख कळतं की बाबा लांब लेकरं ठेवणं म्हणजे काय असतंय. आणि तुम्हा सगळ्यांना वाटतंय की पुष्पा लेकरं सोडून हुंदडते, बोंबलत फिरते, नाचते, हिला चांगलं खायला लागतं, हिला नाचायला लागतं, हिला चांगल्या चांगल्या पोरासोबत नाचायला लागतं. हे असे जे कमेंट येतात ना, तर त्या कमेंटवाल्याला मला एकच सांगायचं आहे, जर तुम्ही माझ्या जागेवर असतात तर तुम्ही काय केलं असतं सांगा. मान्य करते मी रील्स बनवते, नाचते, फिरते, पण त्या फिरण्यामागं काहीतरी कारण आहे. काय कारण आहे? जर मी घरात बसले तर दोन पैसे मला तुम्ही आणून देणार आहेत का? आईवडिलाची परिस्थिती तर एवढी भारी नाही आहे, किंवा भाऊ पण एवढे भारी नाही आहेत, त्यांना काही कुठल्या नोकऱ्या नाही आहेत, ते स्वतः कमवून स्वतःचं पोट व्यवस्थित नाही भरू शकत तर ते स्वतःच्या बहिणीला काय सांभाळणार आहेत? आणि आईवडिलाचं कर्तव्य होतं लहा लहानाचं मोठं करणं, लग्न करून देणं, चांगला नवरा बघणं. इथून पुढं त्यांचं कर्तव्य संपलेलं आहे. त्यांनी आपल्यासाठी किती दिवस कष्ट खायच्या सांगा तुम्ही.
ह्या विचारानं हे सगळ्या गोष्टी ध्यानात मनात आणून शिक्षण जरी कमी असलं तरी डोक्यानं चांगली आहे, टॅलेंटेड आहे, म्हणजे स्वतःचं आयुष्य स्वतः स्टेबल करून मी जिंदगी जगू शकते, इतकं तर टॅलेंट आहे बघा. जास्त काही मोठेपणा सांगत नाही आहे मी, कारण हे सांगायचं मला भाग पण तुम्ही पाडलं, हे हे सांगण्यासाठी भाग मला तुम्ही पाडलं, कारण तुम्ही लोक मला अशा कमेंट करताय. कारण जेव्हा एकटी बाई स्ट्रगल करीत असते ना, बाहेर जर गेली तर तिला लोक म्हणतात ते निघून गेली. काय म्हणतात? ते निघून गेली, बाहेर गेली आणि ती परत येणार आहे असं नाही, डायरेक्ट निघून गेली म्हणतात. बाईची जात म्हणजे काचाचं भांडं असते म्हणतात ना, तसं माझं झालंय. आज मला माझ्या नवऱ्याने सोडलेलं आहे, आज मी एकटी आहे. माझ्या दोन मुलासाठी मी काळजावर मोठा दगड ठेवून आज जिम्मेदारीचं वजं डोक्यावर घेऊन आज मी जगते. त्याचं कुणालाही कौतुक वाटत नाही. लोक काय बघतात, ही नाचती कशी, ही कपडे घालती कशी, आ हिचं बोलणं कसं आहे, ही किती पोरासोबत रील्स बनवते, हे सगळं तुम्ही बघताय. पण तिच्या मागं बॅकग्राऊंड काय आहे, ती कुठल्या परिस्थितीतून चालली आहे, तिला किती त्रास होत असेल दोन लेकरं घेऊन. तर चला आपण परत आलोत वापस, एक ब्रेक घेतला, कारण आजूबाजूला लेडीज लोक ऐकत आहेत माझं भाषण, मी तर एकटी नाही आहे आणि मी त्यांना कॅमेऱ्यासमोर नाही आणू शकत. तुम्हाला आता वाटेल ही खोटं बोलते, पण त्यांना आवड नाही आहे व्हिडिओ काढायची, किंवा त्यांच्या घरच्यांना आवडत नसेल, किंवा एक्स वाय झेड त्यांना आवडत नसेल, काही असेल, ते कॅमेऱ्यामध्ये नाही येऊ शकत. पण आजूबाजूला आहेत, कदाचित मी बोलते, कॅमेऱ्यासमोर बोलणं म्हणजे डेअरिंग लागते, कुणाचंही काम नाही आहे कॅमेऱ्यासमोर बोलणं, तर त्यामुळे त्यांना काही वेगळं वाटत असेल, कुणाला हसू येईल, त्यामुळे ते मला जरा म्हणजे वेगळं फील झालं, त्यामुळं मी व्हिडिओ स्टॉप केला आणि परत व्हिडिओ चालू केला आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, उगाच बसल्या ठिकाणी सोशल मीडिया आहे, व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स आहेत म्हणून काहीही कमेंट करत जाऊ नका. विचार करा तुम्ही पण, अरे तुमच्या पण घरामध्ये आई आहे, बहीण आहे, बायको आहे, तसंच मी बी कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी बायको आहे, कुणाची तरी लेक आहे, कुणाची तरी आई आहे मी पण. तसा माझा विचार करा ना तुम्ही की बाबा बिचारी कुठल्या अवस्थेमध्ये जगते आणि तिला किती त्रास होत असेल. जेव्हा दोन नवरा बायको कमवतात ना घरामध्ये, तेव्हा त्यांना सध्या संसार झेपत नाही, त्यांना पण खूप त्रास होतोय. आणि आज एकटी आई एवढं सगळं करते तेव्हा तिला किती त्रास होत असेल विचार करा. म्हणून जाताय सगळं सोपं वाटतंय तुम्हाला, पण तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाहीये. आज त्या दोन लेकरांना ना आईचं ना बापाचं प्रेम भेटतंय, आज माझ्या लेकरांची असं म्हणजे एवढं तोंड हे झालते ना बारकी, मी व्हिडिओ काढू वाटला नाही मला, नको म्हणलं. आपण त्यांना नेऊन सोडायलोत आणि हशी खुशी ब्लॉग बनवावा असं मला वाटलं नाही. आणि आम्ही आज ब्लॉगिंग केली नाही, त्यांना सोडून त्यांच्या मागं मी ब्लॉगिंग करायला लागले. कारण मी एवढं सगळं जर त्यांच्यासमोर बोलले ना तर त्यांच्या डोळ्याला धारा लागल्याशिवाय राहत नाही आहेत. तुम्हाला वाटत असेल फजूल आहे, तुम्हाला वाटत असेल मजाक आहे, पण मजाक नाही, ही सत्य गोष्ट गोष्ट आहे. पण पर्याय नाही. चला थोडी माया लांब करून माझ्या लेकरांना मला शिक्षण द्यायचंय, त्यांना घडवायचंय, त्यांना मोठं करायचंय आणि माझ्या नवऱ्याच्या नाकावर टिचून दाखवायचंय की मी माझे लेकरं काय घडवलेत ते, जे तुझ्याच्यानं कधीच झालं नव्हतं ना, शक्य शक्य नव्हतं ना शक्य झालं असतं, ते मी करून दावणार आहे. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे ना तोपर्यंत मी कमी पडणार नाही. मूर्ख भाड्या, स्वतःचा लेकराचा विचार करत नाही तर तू माझा कधी विचार करणार आहेस आणि करू पण शकत नाही. ठीक आहे, तर चला मला काही जास्त बोलायची आज इच्छा नाही आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनेलला कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटत राहू, काळजी घ्या.